आदिवासी कोळी महादेव आरक्षण झाले आक्रमक. बुलढाण्यात BSNL टावरवर चढले दोन जण, तर समाज बांधवांचा रास्ता रोको आंदोलन. आदिवासी कोळी महादेव समाज बांधवांच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू असून आज उपोषणाचा आठवा दिवस आहे. प्रशासनाने दखल न घेतल्याने दोन समाज बांधवांनी बाजूलाच असलेल्या BSNL टावरवर चढून आज आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाच्या समर्थनार्थ समाज बांधवांनी रास्ता रोको आंदोलनही सुरू केले आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांनी या आंदोलनकर्त्यांना समर्थन दिले असून बुलढाण्यात सुरू असलेल्या रास्ता रोको आंदोलनात सहभाग घेतला. 3 तासात शासनाने दखल न घेतल्यास आत्मदहन करू असा इशारा देखील यावेळी आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला दिला आहे.
युती सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय?
आदिवासी महादेव कोळी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे अन्नत्याग आंदोलन चालू केलं आहे. आज आठवा दिवस असून शासन प्रशासनानं कुठलीही दखल घेतलेली नाही. आमची प्रमुख मागणी आहे, आदिवासी महादेव कोळीला कोळी या नोंदीवरून सरसगट महादेव कोळीचे जात प्रमाणपत्र देण्यात यावे. आम्ही संविधानिक अधिकारानुसार आम्ही आरक्षण मागत आहोत. आमचं नवीन मागणी नसून जे घटनेमध्ये कलम 342नुसार आम्हाला आरक्षण आहे, तेच आरक्षण आम्ही मागत आहोत. माननीय SDO साहेब प्रांत अधिकारी बुलढाणा तसेच संपूर्ण जिल्ह्यामधील प्रांत अधिकारी हे हेतुपुरस्सर आमचे समाजाचे प्रस्ताव फेटाळून आमच्यावरती एक प्रकारचा अन्याय करत आहे. सदर आम्हाला जात प्रमाणपत्र तात्काळ देऊन आमची मागणी पूर्ण करावी, अन्यथा हे आंदोलन अत्यंत तीव्र स्वरूपाचं करण्यात येईल असा इशारा मी गंगाधर तायडे बुलढाणा येथून देत आहे.
ची मागणी अशी आहे, बऱ्याच दिवसापासून आमच्या आदिवासी कोळी महादेव जमातीवर फार मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. शिक्षणापासून आमची मुलं वंचित राहत आहे. त्यामुळे शासनाच्या बऱ्याच योजना आम्हाला मिळत नाही. त्या योजना आम्हाला मिळावा आणि सुलभरित्या आम्हाला जातीचं प्रमाणपत्र तसेच जात वैधता प्रमाणपत्र मिळावा याकरता आम्ही बऱ्याच दिवसांपासून प्रयत्न करत आहोत. स्वतः मी माझ्या मुलीसुद्धा SDOकडे प्रमाण केस दाखल केलेली आहे, परंतु अजूनसुद्धा साहेबांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. आणि या ठिकाणी 2 तारखेपासून आमचे 3 समाज बांधव आमरण अन्नत्याग उपोषण करीत आहे, तरीसुद्धा या ठिकाणी शासनाने प्रशासनाने त्यांची कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. म्हणून या ठिकाणी आज मी तुम्हा सर्वांना एक सांगू इच्छितो की जर आज येत्या 3 तासामध्ये जर आम्हाला शासनाकडून काही नाही मिळालं जर नाही तर या ठिकाणी आम्ही स्वतः त्या ठिकाणी डिझेल किंवा पेट्रोल अंगार घेऊन आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. जर आमचं आत्मदहन झालं तर याला पूर्णपणे जिम्मेदार सरकार आणि प्रशासन राहील.
तुम्ही रास्ता रोको पण केलाय आज?
हां, आम्ही रस्ता रोको पण केला, आंदोलन पण चालू आहे.
जर मागणी मंजूर झाली नाही तर काय करणार?
जर का आमची मागणी मंजूर झाली नाही तर आम्ही आज या ठिकाणीच आत्मदहन करणार आहोत.
आज संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील कोळी बांधव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हक्काचं महादेव कोळी आरक्षण STमध्ये यांना मिळालं पाहिजेत यासाठी धरणे आंदोलन करत आहे. सर्वप्रथम मी या संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी समाजाला बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आम्ही यांना जाहीर पाठिंबा देतो. यांचं गावागावामध्ये ग्रामपंचायतला असेल, जिल्हा परिषद सर्कलला असेल, नगरपालिका हद्दीत असेल, आरक्षणामध्ये सोडत होते, परंतु यांना त्या कॅटेगरीचं त्या ठिकाणी उभं राहण्यासाठी कुठल्याही पद्धतीचं प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र मिळत नाही. म्हणून अनेक ठिकाणी त्या ठिकाणचे वार्ड आजही ग्रामपंचायतचे जागा खाली आहेत. यांना महादेव कोळीमध्ये जात सर्टिफिकेट मिळावं ही यांची अनेक दिवसाची मागणी आहे. खरं तर हा कोळी समाज रोजमजुरी करून खाणारा, जंगलात राहणारा, माश्या पकडून खाणारा हा खरंच आदिवासीच आहे आणि यांना आदिवासीमध्ये STचं सर्टिफिकेट दिलं पाहिजे या मताशी आम्ही सहमत आहे. येणाऱ्या काळामध्ये या संपूर्ण समाजासाठी आम्ही यांच्या पाठीशी ताकदीनं शिवसेना म्हणून उभे राहू आणि यांना जोपर्यंत आरक्षण यांच्या हक्काचं मिळत नाही तोपर्यंत यांचा लढा चालू राहील आणि यांच्यासोबत आम्ही पण कायम यांना साथ देऊ.
शेवटी हा उद्रेक होणार समाजामध्ये ही सरकारनं जी तेढ निर्माण करणं चालली, समाजामध्ये एक कुठेतरी रोष निर्माण होतो की बा आपल्या समाजामध्ये आपल्या मुलाबाळाला हक्काचं आरक्षण मिळत नाही, शिक्षणामध्ये आरक्षण मिळत नाही, शिकूनसुद्धा आपल्याला काही मार्गाने त्या ठिकाणी घरी बसावं लागतं. त्यामुळे लोक आता जीवावर उदार झालेत. लोक आज टावरवर चढले, उद्या रेल्वे खाली जातील, उद्या आत्महत्या करतील. यापेक्षाही मोठा उद्रेक या महाराष्ट्रामध्ये होईल, येणाऱ्या काळामध्ये यापेक्षाही मोठा उद्रेक होईल. माझं या कोळी बांधवांना एवढी विनंती राहील की आपण आपल्या जीवाचं बरं वाईट करून टावरवर चढून कुठंतरी आत्महत्या करून किंवा कुठं करून असं न करता एक चांगल्या मार्गानं न्याय हक्कासाठी आपण लढलं पाहिजेत. उद्या आरक्षण मिळणार आपण जर नसलो तर मग ते आरक्षण घ्यायचं बी कशासाठी? त्याच्यामुळे आपल्या जीवाचं बरं वाईट न करता या सरकारचं बरं वाईट करायचं आणि आपलं हक्काचं आरक्षण त्या ठिकाणी मिळवून घ्यायचं. यासाठी संपूर्ण कोळी बांधवांनी या ठिकाणी लढा द्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.